नमस्कार, मी मयुरी खामकर आपलं आपल्या Mayuri Khamkar Official या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा जो विषय आहे तो असा आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला मिळत नाही, आपण खूप प्रयत्न करतो. प्रत्येक माणूस एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण ज्यावेळी एवढे प्रयत्न करून पण जर एखादी गोष्ट आपल्याला मिळत नसेल तर खूप डिमोटिवेट व्हायला होतं आणि खूप वाईट पण वाटतं की इतके आपण प्रयत्न करतो आहे, इतके आपण कष्ट घेतलेले आहेत एखाद्या गोष्टीसाठी, पण ती गोष्ट आपल्याला का मिळत नाही आहे? असा पण आपल्या मनात विचार येतो की आपले प्रयत्न कुठं कमी पडत आहेत का, की मला मी इतकी कष्ट घेतलेत, इतकी मेहनत घेतली आहे, तरी पण जी हवी ती गोष्ट मला मिळत नाही आहे. तर यासाठी आपल्याला जेव्हा इतके मनात आपल्या जेव्हा विचार यायला चालू होतात तर तेव्हा आपण काय करावं? तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा नियती आपल्या हातातून काही हिरावून घेत असते, एखादी गोष्ट प्रयत्न करून पण जर आपल्याला मिळत नसेल तर ह्याचा अर्थ एक आहे की ह्या गोष्टीपेक्षा, ज्या गोष्टीसाठी आपण प्रयत्न करतोय त्या गोष्टीपेक्षासुद्धा चांगली गोष्ट देवाने आपल्या नशिबात लिहिलेली आहे. आणि मला सांगा, जर त्या गोष्टीपेक्षा जर चांगली गोष्ट तुमच्या नशिबात लिहिलेली आहे तर ती गोष्ट तुम्हाला का मिळेल? जी गोष्ट देव अशी गोष्ट आपल्याला देतो की जी गोष्ट आपल्याला चांगली आहे ती गोष्ट देव आपल्याला देत नाही, तर जी गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे ती गोष्ट देव आपल्याला देतो. त्यामुळं देवाने आपल्याला ज्या काही गोष्टी दिल्या आहेत त्या आपण चांगल्या आनंदाने स्वीकारायच्या, कारण आपल्यासाठी जे काही चांगलं आहे ते देव आपल्याला देतो. त्याच्यामुळं नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षाही अधिक चांगली काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. त्यामुळे वाईट वाटून घ्यायचं नाही. एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला मिळत नाही तेव्हा एकच गोष्ट मनात घ्यायची की यापेक्षासुद्धा देवाने चांगली गोष्ट आपल्या नशिबात लिहिलेली आहे, म्हणून ही गोष्ट मला मिळत नाही आहे. आणि ती आज ना उद्या आपल्याला शंभर टक्के मिळते म्हणजे मिळते. त्यावेळी आपल्याला वाईट वाटतं की ही गोष्ट मला मिळालेली नाही, पण नंतर जेव्हा त्यापेक्षाही चांगली गोष्ट आपल्याला मिळते तेव्हा आपल्याला वाटतं की हां, बरं झालं त्यावेळी ती गोष्ट मला मिळाली नाही, नाहीतर एवढी चांगली गोष्ट माझ्या नशिबात मिळालीच नसती. त्यामुळं चांगले विचार घ्या, चांगल्या गोष्टी ऐका, असेच Motivational Video बघत राहा. मी परत काही नवीन विषयावरती तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर मला सांगा, मी तो घेऊन येईन. Thank you. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि वाटलं तर सबस्क्राईब पण करा. Thank you.